हजार कोटीचे प्रकल्प जे एमओयू महाराष्ट्रासाठी केलेत आणि अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी वर्तमान पद्धतीमध्ये सांगितलं त्याचबरोबर मागच्या वर्षी सुद्धा माननीय मुख्यमंत्री दावसला गेले होते सुद्धा त्यांनी जवळजवळ अडीच लाख कोटीच्या प्रकल्पाचं एमओयू त्यावेळेस केला होता आमची माननीय मुख्यमंत्र्यांना एकच मागणी आहे की त्यांनी काल सांगितलं की अडीच लाख कोटीच्या प्रकल्पापैकी पैकी मागच्या वर्षीच्या ऐंशी टक्के प्रकल्प याचं काम चालू झालेलं आहे ते जमिनीवर आहेत अशा पद्धतीची काल त्यांनी पत्रकार परिषदेने माहिती दिली पण वास्तुस्थिती तशी नाही आहे मागच्या वर्षी मुख्यमंत्री दहा गेल्यानंतर अडीच लाखाचे जे प्रकल्प आलेत ते सध्या कोणत्या स्थितीत आहे हे सरकारने सर्वप्रथम सांगितलं पाहिजे आमच्या माहितीनुसार अडीच लाख प्रकल्पांपैकी अडीच लाख कोटीचे प्रकल्प जाहीर केले त्यापैकी बोटाड बोंदवळी प्रकल्प फक्त जमीन आहेत बाकी सर्व प्रकल्प कागदावर आहेत मागच्या वर्षी वर आपल्याला माहितीसाठी सांगतो की विदर्भासाठी नव्वद हजार कोटीचे प्रकल्प पाच प्रकल्पाची घोषणा दावसून आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी केली होती की विदर्भासाठी नव्वद हजार कोटीचे प्रकल्प विदर्भामध्ये येणार आणि मोठ्या प्रमाणात विदर्भातील तरुणांना त्यांच्या हाताला काम मिळणार अशी घोषणा केल्यानंतर मी माग माननीय मुख्यमंत्र्यांना विचारू शकतो के की विचारू इच्छितो की चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती येथील न्यू एर टेक्नॉलॉजीचा वीस हजार कोटीचा प्रकल्प त्याची कुठे सुद्धा सुरुवात नाही या न्यू एरा टेक्नॉलॉजी कंपनी सांगितलं की इतकी मोठी गुंतवणूक करण्यासाठी आम्ही सक्षम नाहीत मग त्यांनी एमुळे केला कसा हा आमचा प्रश्न आहे त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यातील गोळा येथील फेरो अलॉय प्रोजेक्ट साडेपाच हजार कोटीचा हा सुद्धा त्याची कुठेही सुरुवात त्यांनी कुठेही जमिनीवर नाही बुटीओरी नागपूर येथील अराई पॉवर प्रकल्प जो अठरा हजार कोटीचा माननीय मुख्यमंत्र्यांनी जारी केला होता तो सुद्धा प्रकल्प कागदावरच हो आहे एक दोनदा या प्रकल्पाच्या लोकांनी नागपूरला भेटी दिल्या काय विधीच्या बाबतीत त्यांच्या अडचणी त्यांची चर्चा केली पण कुठेही हा प्रकल प्रकल्प जमीन येऊन नाही सर्व कांदावरचा हा प्रकल्प अठरा हजार कोटीचा आहे त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यातील वीस हजार कोटीचा लॉइड मेटल प्रकल्प याच्यासाठी जागा जागा पाहण्याचं काम चालू होतं प्रत्यक्षात केव्हा हा प्रकल्प चालू होणार याची सुद्धा माहिती दिली पाहिजे फक्त त्या ठिकाणी गडचिरोली ते मायनिंगचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि जे माईन जे केलेलं मटेरियल आहे ते गडचिरोलीच्या बाहेर नेऊन त्याला प्रोसेसिंग केलं जातं पण हा लॉईटचा प्रकल्प सुद्धा अजून सुरुवात नाही त्याचबरोबर अमरावती ते टेक्स्टाईल पार्क सुद्धा माननीय मुख्यमंत्री जाहीर केला होता ते पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्स त्याची जबाबदारी एम आय टी सी आणि इंजिनियर्स इंडिया लिमिटेडला त्यांनी सीसीबिलिटी रिपोर्टची जबाबदारी दिली होती आता त्यांचा फिजिबिलिटी रिपोर्ट येऊन त्यांनी सबमिट केला पण कुठेही पुढे त्याच्याबद्दल कारवाई नाही माझी मान्य मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात उद्योग हुं महाराष्ट्रात द्यायलाच पाहिजे पण आपण ज्या घोषणा करता मागच्या वर्षी ज्या घोषणा केल्या त्याच्या खरोखरच किती प्रकल्प कागदावर अजूनही आहे आणि किती प्रकल्पाची सुरुवात झाली याची माहिती आपण महाराष्ट्रातील जनतेला दिली पाहिजे फक्त दाऊस यायचं मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या पुढे कोणती कारवाई व्हायची नाही कारण की एकदा माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे ते, ते प्रकल्प सुरू झालेच पाहिजे तेव्हा लोकांचा विश्वास सरकार आणि मुख्यमंत्र्यांवर बसेल म्हणून मागच्या वर्षीच्या अडीच लाख प्रकल्प अडीच लाख कोटीच्या प्रकल्पाचं काय झालं ते कोणत्या स्थितीत आहे त्यातले किती प्रकल्प खरोखरच होणार याची माहिती मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातील जनतेला दिली पाहिजे आमच्या माहितीनुसार फक्त मागच्या वर्षीच्या दहा वाजता भेटीनंतर ते फक्त पंधरा ते वीस टक्के प्रकल्प त्यानिमित्तानं महाराष्ट्रामध्ये काहीतरी त्या हालचाली चालू आहे ऐंशी टक्के प्रकल्पाच्या कुठेही हालचाली त्यानिमित्तानं नाही सर्व प्रकल्प कागदावर आहेत त्याच्यामुळे याच्या बाबतीतची माहिती त्यानिमित्तानं मुख्यमंत्र्यांनी दिली पाहिजे आणि त्याचबरोबर हे जे आता तीन ती लाख त्रेपन्न हजार कोटीच्या प्रकल्पाची जी घोषणा केली हे तरी यावेळेस मागच्या वर्षी झाले नाही पण यावर्षीचे राज्य शासनाने व्यवस्थित पाठपुरावा करून त्यांची जी अजून काही अडचणी असेल त्या दूर करून हे प्रकल्प ज्या घोषणा केल्याप्रमाणे तरी यावर्षी चालू करावे अशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो आणि हे करत असताना साडेतीन लाख त्रेपन्न हजार कोटीच्या प्रकल्पाची घोषणा केली पण याच्यातले काही प्रकल्प गुजरातला सुद्धा गेलेले पाहिजे याची सुद्धा दक्षता राज्य शासनाने घेतली पाहिजे एवढीच विनंती मला आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून राज्य शासनाला करायची आहे त्याचबरोबर मधल्या काळामध्ये मधल्या काळामध्ये आपल्याला माहित आहे की तलाटाची परीक्षा झाली आता विद्यार्थी आक्रोश करतायत की जे काही गैरव्यवहार तलाठ्याच्या परीक्षेत झाले त्याची चौकशी करा पण महाराष्ट्राची भूमिका देवेंद्र फडणवीस म्हणतात आम्हाला पुरावा द्या एखादी तक्रार आल्यानंतर त्याची चौकशी करणं हे सरकारचं काम आहे पण ते न करता उलटा पुरावा मागायचा अशा पद्धतीची प्रथा आम्ही कधी महाराष्ट्रात पाहिली नाही आणि काही मंत्री म्हणतात तुम्ही जर याच्या बाबतीत जास्ती बोलतात आम्ही तुमच्यावर खटले दाखल करू आता विद्यार्थ्यांवर खटले दाखल करण्याचं काम म्हणजे विद्यार्थी तक्रार करतायत त्याच्या तक्रारीची कोणती दखल न घेता उलट सरकार त्यांना धमकावत आहे की आम्ही तुमच्यावर खटले दाखल करू गुन्हे दाखल करू आज मोठ्या प्रमाणात जे महाराष्ट्रातील तरुण आहेत ते वाट पाहत आहेत की ज्या पंच्याहत्तर हजार पदं भरण्याची जी घोषणा मान्य देवेंद्र फडणवीस यांनी केली होती त्याचं काय झालं त्याची सुरुवात लवकरात लवकर पंच्याहत्तर हजार पदं जी खाली आहेत व्याकंट आहेत ती भरण्याची सुरुवात राज्य शासनाने लवकरात लवकरात लवकर लोकुर करावी नगर परिषदेच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागेसाठी फक्त चाळीस टक्के जागा भरण्याची प्रक्रिया या राज्य शासनाने चालू केली आहे साठ टक्के जागेची प्रक्रिया अजून सुद्धा चालू नाही या नगर झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची परिस्थिती सरकारने आणलेली आहे आणि त्या बाबतीत सुद्धा लवकरात लवकर नगर परिषदच्या ज्या साठ जागेच्या बाबतीत सुद्धा लवकरात लवकर प्रक्रिया राज्य शासनाने चालू करावी अशी मी राज्य शासनाला विनंती करतो खरंच लवकर जर उपयुक्त असतील आणि त्याचा जो खरोखरच उपयोग झाला असेल तर त्याला हरकत नाही पण फक्त वॅकेशनसाठी कोणाला घेऊन जाणं असं काही झालं असेल तर त्या अतिशय चुकीचं आहे आमचा प्रश्न आहे की काय पन्नास घेऊन गेले पण त्याचे रिझल्ट द्या मागच्या वर्षीचा मागच्या वर्षी दावत आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं त्याचा कोणताही रिझल्ट महाराष्ट्रामध्ये दिसत नाही तुम्ही साठी इतक्या मोठ्या प्रमाणात लोक घेऊन जाता पण ते आल्यानंतर कमीत कमी राज्य शासनाच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी एमओयू केलेत त्यांचा व्यवस्थित राज्य शासनाच्या इंडस्ट्री डिपार्टमेंटनी पाठपुरावा केला पाहिजे त्यांना काही अडचणी असतील त्या दूर केल्या पाहिजे ते लवकरात लवकर प्रकल्प कसे कार्यान्वित होईल या दृष्टीनं पावलं उचलली पाहिजे पण असं होताना काही दिसत नाही फक्त येऊन मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या पण पुढे त्याचा कोणी फॉलोअप घेत नाही त्यांच्या अडचणी कोणी दूर करत नाही म्हणून ते प्रकल्प एमओयू केल्यानंतर सुद्धा कागदावरच राहतात अशा प्रकारची वस्तुस्थिती आहे तसं घडू नये म्हणून सरकारनी पावलं उचलली पाहिजे कानावर असं आलो होतं मला त्यांची डिटेल माहिती नाही पण आता त्यांनी कालच बोलताना सांगितलं की आम्ही गोदरेज बरोबर एमओयू केला अदानी बरोबर एमओयू केला आणि दोन तीन कंपनीचे नाव त्यांनी घेतले आता हे घेत असताना मला समजत नाही की जिंदल बरोबर एमओयू केला जिंदल बरोबर केला गोदरेज बरोबर केला अदानी बरोबर केला हे तर भारताचे भारतात एमओयू करू शकतो दावा जाऊन त्यांच्यावर एमयू करण्याची काय आवश्यकता हा दाओदचा दाऊद तुम्ही कोणी इंटरनॅशनल मोठ्या मोठ्या कंपनीज असतील जर्मनीच्या साऊथ आफ्रिका बाकी अनेक देशाची काल त्यांनी नाव घेतले हो तिथच्या कंपनी असतील त्यात स्वागत आहे महत्वाचा प्रश्न फक्त मोठे मोठे आकडे फक्त दाओसमधनं आम्ही एवढे मोहीव केल्यापेक्षा ते खरोखरच जमिनीवर हे सर्व प्रकल्प आले पाहिजे ज्याच्यामुळे महाराष्ट्राला समृद्धी मिळेल एक विकासाच्या दृष्टीनं महाराष्ट्राला पुढे जाईल या दृष्टीनं राज्य शासनाने पावलं उचलली पाहिजे मी मात मी आता तुम्हाला वाचून दाखवलं ना अरे पॉवर प्रोजेक्ट कुटी बोरीचा अठरा हजार कोटीचा हा पॉवर प्रोजेक्टच होता कुठे याची सुरुवात नाही पंधरा महिने झाले पंधरा महिने कुठे याची सुरुवात नाही बी जे असून तुम्हाला दा, दाखवले हे सगळे प्रोजेक्ट अतिशय महत्वाचे महाराष्ट्रासाठी आहेत म्हणजे कुठे फक्त घोषणा करायसाठी असेल तर ठीक आहे असं आहे की शेवटी घोषणा केल्यानंतर ते पहि प्रोजेक्ट वस्तुस्थिती आले पाहिजे त्यामुळे तरुणांना त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे विदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये संपूर्ण भागामध्ये समृद्धी आली पाहिजे या दृष्टीनं राज्य शासनाने पावलं उचलली पाहिजे फक्त घोषणा शासनाने देवेंद्र फडणवीस गृहमंत्री जर तुमच्या भाषण करतोय तुम्हाला अनुभव आहे अतिशय भूमिका अतिशय विद्यार्थी विद्यार्थ्यांनी तक्रार केल्यानंतर तलाट्याचे जे परीक्षेला बसले होते त्या विद्यार्थ्यांनी तक्रार केल्यानंतर राज्य शासनाचं काम आहे की विद्यार्थी तक्रार करतायत तक्रार केल्यानंतर स्वतः राज्य शासनाने पावलं उचलून त्याची चौकशी केली पाहिजे जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे पण तलाटीच्या परीक्षेला बसले विद्यार्थी आक्रोश करतायत आणि त्यांना सांगायचं तुम्ही पुरावे द्या अशा पद्धती कुठेही पद्धत आता आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये नव्हती ही नवीन पद्धत सरकारने चालू केली आहे माझी अजूनही राज्य शाखाला विनंती आहे की हे जे तलाठी यांच्या परीक्षेला बसलेले विद्यार्थी जे आक्रोश करतायत त्यांच्या तक्रारीची नोंद घेऊन त्याची लवकरात लवकर उच्चस्तरीय चौकशी लावावी आणि जो कोणी दोनशे दो असेल त्याच्यावर कडक कारवाई करावी मला अजूनही समजलं नाही की दोनशे मार्कचा पेपर आहे दोनशे चौदा मार्क कसे भेटू शकतात मला समजलं नाही त्याच्यामध्ये कोणती पद्धत नवीन ती त्यांनी सांगितली ना सामान्य काय सामान्यकृत परीक्षा आता आम्ही सुद्धा कॉलेजमध्ये गेलो आहे शिकलो आहे अनेक लोक दोनशे दो मार्काचा पेपरला दोनशे चौदा मार्क भेटणं काही आमच्या त्यांनी जर सांगितलं तर आमच्या ज्ञानामध्ये फरक पडेल की असं कसं होऊ शकतं पण याच्यामध्ये चौकशी याची करावी जेणेकरून विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही या दृष्टीनं राज्य शासनाने पावले उचलावली हे पेपर आहेत त्या तरुणांना तुम्ही काय संदेश द्या कसं आहे की त्या तरुणांनी ज्या पद्धतीने आवाज उठवला अतिशय चांगली गोष्ट केली की ज्या काही चुकीच्या गोष्टी या संपूर्ण परीक्षेमध्ये होत होत्या त्या त्यांनी पुढे आणल्या आता ज्या पद्धतीने त्यांनी पुढे आणल्या त्याच पद्धतीनं राज्य शासनाने सुद्धा दोन पावलं पुढे जाऊन त्याची चौकशी केलीच पाहिजे मी तर अभिनंदन करेन त्या मुलांचं आणि साहजिकच इतक्या मोठ्या आशेने विचार सगळेच ग्रामीण भागातील मुलं आहे शेतकऱ्यांची मुलं आहे म्हणून मी म्हटलं ही अशीच परिस्थिती राहिली तर आतापर्यंत महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्या करत होते आता अशीच परिस्थिती राहिली तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची मुलं सुद्धा आत्महत्या करतील अशा पद्धतीची परिस्थिती आहे मी त्या मुलांचं अभिनंदन करेल की त्यांनी या परिषदेतल्या त्रुटी समोर आणल्यात राज्य शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी अशी मी राज्य शासनाला विनंती करतो जेणेकरून एक प्रकारचा दिलासा या सर्व विद्यार्थ्यांना मिळेल त्याची व्यवस्थित त्यांनी लोकांसमोर सर्व गोष्टी आणल्या पाहिजे कन्फ्युजन ठेवायला खरोखर काय करणार राज्य शासनाने ज्या ओबीसी समाजाले त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमच्यावर कोणत्या पद्धतीनं तुमचं कोणती आरक्षण काढून घेणार नाही आणि इकडे मराठा समाजालाही राज्य शासनाने आश्वासन दिलं होतं की तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण करू आता याच्यातून राज्य शासन कशा पद्धतीनं कोणता निर्णय घेणार आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी दरांगीना भेटायला जाताना स्वतः त्यांनी सांगितलं होतं पहिले सांगितलं एक महिन्यामध्ये आम्ही निर्णय देऊ काहीतरी विचार करूनच मान्य मुख्यमंत्र्यांनी एक महिन्याची वेळ दिली असेल ठीक आहे एक महिन्याच्या नंतर आता वाळून घेतली आता तीन महिने झाले चार महिने झाले जे काही आहेत त्या पद्धतीनं योग्य निर्णय राज्य शासनाने घेतला पाहिजे कोणत्याही समाजाची दिशाभूल राज्य शासनाने करू नये اچھی سرکار بھی رنگ پرتانی آتا کا شیو سین ایکتر ملتا چرچ अनेक ठिकाणी ज्या जागा काँग्रेसनी लढवल्या होत्या की ज्या जागा शिवसेने लढवल्या होत्या की ज्या जागा राष्ट्रवादीने लढवल्या होत्या त्याच्याबद्दल सुद्धा आमची चर्चा चालू आहे की याच्यामध्ये एक्सचेंज काही एक काय करायची असेल तर कोणत्या जागा आपण एक्सचेंज करू शकतो त्याच्यामुळे तिन्ही पक्षाच्या सर्व बैठका चालू आहेत आणि या तिन्ही सरावरच्या बैठका झाल्यानंतर जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याकडे संपूर्ण अहवाल जाईल ते सुद्धा याच्यावर चर्चा करून योग्य तो निर्णय घेतील पण आपल्या माहितीसाठी सांगतो की तिन्ही पक्ष एकत्रित बसून यांचा तिन्ही पक्षाचं कॉर्डिनेशन समन्वय अतिशय चांगला आहे त्याच्यामुळे तिन्ही पक्ष एकत्र बसून एकदा एक जो काही निर्णय घेतील त्यानुसार तिन्ही पक्ष त्या जो कुठला उमेदवार कोणत्या लोकसभेसाठी दिला त्याचा लो तिन्ही पक्ष म्हणून काम करतील आणि लवकरात लवकर याची यादी सुद्धा लवकरात लवकर जाहीर होईल अशा पद्धती दिसतात ठीक आहे ना आहे की ती जागा दोन हजार चौदाला ला अमरावती जागा राष्ट्रवादी लढवली होती दोन हजार दिल्ड़। एकोणीसला बाकी आम्ही सर्वांनी सपोर्ट केला होता बेसिकली ती जागा राष्ट्रवादीची आहे पण तरी आता चर्चेमध्ये आमची सुद्धा मागणी आहे काँग्रेसची सुद्धा मागणी आहे आता एकत्र चर्चेमध्ये आम्ही सर्व बसून चर्चा करू आणि जो कोणता योग्य उमेदवार असेल ज्या कोणता पक्षाचा योग्य उमेदवार असेल त्या पद्धतीचे निर्णय आम्ही घेऊ आपली पत्रकार परिषद आल्यानंतर माझी आता त्याचीच बैठक आहे जेणेकरून कशा पद्धतीनं तिथे आपली बाजू मांडायची तर आणखी सत्याची बाजू आहे प्रश्नच नाही आता सत्याच्या बाजूला तिथे ऐकून घेतात की नाही हाच एवढा प्रश्न तिथे आहे शिवसेनेच्या बाबतीत तर पाहिलं आता राष्ट्रवादीच्या बाबतीत तसं घडू नये एवढीच अपेक्षा या ठिकाणी आम्हाला आहे जे आता शिवसेनेच्या बाबतीत जे पाहिलं आता हे सगळं ठरवून केल्यासारखं दिसतंय तशा पद्धतीने आमच्या बाबतीत ठरवलं नसल्या नसावं असं वाटतं मला आता जनता उघड्या डोळ्यांनी सगळे पाहताय काय घडताय ज्या बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या पक्ष स्थापन केला ज्याचं नेतृत्व बाळासाहेब गेल्यानंतर उद्धवजी ठाकरे करत होते त्यांचा पक्षही काढून घेतला त्यांचं चिन्हही काढून घेतलं या सर्व गोष्टी जनतेला कळतात तुम्ही ठीक आहे करताय तुमच्या हातात सत्ताय पण या सर्व गोष्टी जनतेला कळतात उड्या डोळ्यांनी महाराष्ट्राची जनता या सर्व गोष्टी पाहते आणि त्यांना काय चालू आहे हे सुद्धा त्यांना कल्पना आहे असं आहे की सातत्यानं गेल्या दोन अडीच वर्षापासनं तीन वर्षापासनं कशा पद्धतीनं ज्या काही एजन्सीज आहेत केंद्र शासनाच्या ईडीएस सीबीआयस त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीनं आपल्या विरोधकाची तोंड दाबायची त्यांना त्रास द्यायचं या पद्धतीनं गेल्या तीन साडेतीन वर्षापासून सर्व काम चालू आहे ही सर्व जनता पाहते आता काल जे झालं शिवसेनेच्या नेत्याच्या बाबतीत ते सुद्धा सर्व लोक पाहत आहेत आणि काय फक्त महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्रामध्ये होत आहे असं नाही महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही सुद्धा गेला तुम्ही तिकडे दिल्लीला गेला आप पार्टी तिथे सुद्धा त्याच पद्धतीन एजन्सीच्या के माध्यमातून केजरीवाल साहेबापासून तर त्यांच्या अनेक मंत्र्यांना कशात तरी त्रास देण्याचं काम चालू आहे पश्चिम बंगालमध्ये आपण गेला त्या ठिकाणीसुद्धा मुमता दिदीच्या त्यांच्या सहकाऱ्यांना अशाच पद्धतीच्या खोट्या प्रकरणामध्ये घेऊन त्यांना त्रास देणं चालू आहे तिकडे राजस्थानमध्ये गेला त्या ठिकाणी चालू आहे म्हणजे प्रत्येक ज्या ठिकाणी झारखंडमध्ये चालू आहे ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार नाही आहे त्या ठिकाणी त्या विरोधकांना जे सरकार ज्यांचं आहे त्यांना कशा पद्धतीनं या एजन्सीच्या माध्यमातून त्रास द्यायचा کش پدتیجی کا دروپی کرا تھا پدی کا مہاراشٹر ایسا ہے کہ ماننی مکھی منتری صاحب کل داؤد سے آئے اور داؤد سے آنے کے بعد انہوں نے جو ایلان کیا اور انہوں نے بتایا کہ قریباً تین ہزار تین لاکھ تریپن ہزار کوٹی کا نویش سمجھوتا ہم نے مہاراشٹر کے لیے کیا ہے اور مجھے خوشی ہے کہ اس کا سمجھوتا ہوتا ہے تو اس کے وجہ سے مہاراشٹر میں سمردھی اور وکاس ہوگا اس میں سچائی ہے لیکن ہمارا جو انو ہے گئے سال بھی ماننی مکھی منتری مہو داؤس گئے تھے اس سائنٹ بھی انہوں نے اعلان کیا تھا کہ ہم نے ڈھائی لاکھ کروڑ کا ایم او یو مہاراشٹر کے لیے کیا ہے گئے سال کی بات کروں میں گئے سال انہوں نے اعلان کیا تھا کہ ہم نے کروڑ لاکھ کروڑ کا نوش ہم نے سمجھوتا اس کا کیا ہے لیکن ہم ان سے آج سوال کر رہے ہیں کہ گئے سال جو آپ نے ایم او یو کیا تھا ڈھائی لاکھ کروڑ کا اس کا کیا ہوا کتنے پروجیکٹ آج کاغذ پہ ہی ہے یا کتنے پروجیکٹ آج چالو ہوئے ہیں ہماری معلومات کی حساب سے صرف بیس بیس پرتیشت پروجیکٹ کی تھوڑی ہوئی شروعات ہوئی ہے ایٹی پرسنٹ پروجیکٹ ابھی بھی گئے سال کے جو دعوت سے آنی بات کیا تو اس کے پروجیکٹ چالو نہیں کچھ پروجیکٹ کے بارے میں آپ کو بتانا چاہوں گا کہ چندرپور جلے میں مدراوتی میں نیو ایرا ٹیکنالوجی کا اعلان صاحب نے کیا تھا بیس ہزار کروڑ کا پروجیکٹ کول گیسی پکشن کا پرکلپ اس کی کہاں بھی شروعات اور نیو ایرا ٹیکنالوجی کمپنی یہاں پہ بتایا کہ ہماری جس پرکار کی اس میں فائنانشل انوالمنٹ ہے اتنی ہماری ہم یہ انویسٹمنٹ کرنے کے لئے سکم نہیں ہے مجھے سمجھتا نہیں کہ اتنا بیس ہزار کوٹی کا یہ کمپنی انویسٹمنٹ کرنے کے لیے سکم نہیں تو انہوں نے پھر گورنمنٹ کے ساتھ میں ایم اوئی کیوں کیا نمبر دو گڑ میں اڑد کر کے وہاں پہ ساڑھے پانچ ہر جو کا بلد فیور پروجیکٹ یہ بھی ابھی کاغذ پی اس, اس کی بھی شروعات نہیں ہوئی بوٹی بوری میں ارائی پاور پروجیکٹ جو اٹھرہ ہزار کروڑ کا ہے اس کی بھی کام پہ شروعات نہیں ہوئی ایک دو بار یہ لوگ جرور پورا کے گئے لیکن اس کے آگے کچھ بات بنی ہوئی گرجلن میں لوئڈ میٹل پروجیکٹ بیس ہزار کروڑ کا اس کا ایم او گئے سال کیا تھا امراوتی میں ٹیکسٹائل پارک پیٹرو کیمیکل پروجیکٹ ایسے پروجیکٹ کی گوشنا ماننی مکھیمت صاحب نے گئے سال کی تھی داؤس سے آنے کے بعد لیکن داؤس کے آنے کے بعد بھی پندرہ مہینہ ہو گیا پندرہ مہینے میں کوئی بھی پروجیکٹ جو انہوں نے اعلان کیا تھا وہ پروجیکٹ چالو نہیں ہوئے صرف کاغذ پہ پرکلپ ہیں ہمارا ماننی مکھری صاحب سے ان سے یہی درخواست ہے کہ اچھی بات ہے کہ بڑے بڑے پروجیکٹ آنا چاہیے بڑے بڑے پروجیکٹ مہاراشٹر میں آنا چاہیے لیکن صرف گوشنا کر کے نہیں ہوں گا یہ پروجیکٹ صحیح میں اس کے عمل ہونا چاہیے وہاں پہ اس کا انڈسٹری ڈپارٹمنٹ نے فالو کرنا چاہیے اور اصل میں پروجیکٹ جمین کی پر آنا چاہیے تاکہ ہمارے یو کو, کو ان کو ان کے ہاتھ کو کام مل سکے پھر گوشنا کر کے گوشنا کر کے کام نہیں ہوگا اس کے لیے انہوں نے کام میں پروجیکٹ چالو کرنا چاہیے اور اس میں کوئی دقت ہو تو اس کو سرکار نے مدد کر کے جلد سے جلد یہ پر کیسے چالو ہو جس کی گھوشنا ہوئی ہے تبھی مہارت وکاس اور سمدھ کے راہ پر چل سکتا ہے ایک دم صحیح ایک دم آپ نے صحیح سوال پوچھا ایک ناتھ شندے ہو دیویندر فڈویس ہو یا اجیت پوار صاحب ہو نریندر مودی صاحب کو معلوم ہے کہ ان تین نیتاؤں کے بدولت باغڈور مہاراشٹر میں نہیں چل سکتی کر کے بھروسہ نہیں ہے ان کے بدولت مہاراشٹر میں لوک سبھا میں اپنے کو لوگ سوا کی زیادہ سے زیادہ سیٹ نہیں مل سکتی کر کے خود ہو کے آج میں وہ دھیان دے رہے بمبئی میں یا آج سولاپور میں کئی جگہ اتنے میں کئی بار مانیہ نرین مودی صاحب آئے اور ان کو یہ بھی معلوم ہے کہ ابھی لوگ لوک چونہ آنے والے ہیں اتر پردیش کے بعد میں مہاراشٹر ہی ایسا سٹیٹ ایس ہے کہ جو نمبر دو کا سٹیٹ ہے جس میں زیادہ سے زیادہ لوگ سبھا کی سیٹ ہے اور ان کے خیال میں آ کہ جب تک اپن خود ہو کے مہاراشٹر کے اوپر خیال نہیں دیں گے ان تین نیتا کے بھروسے مہاراشٹر میں کچھ نہیں ہونے والا ہے میں کیا بول رہا ہوں ان کو نریندر مودی صاحب کو سب پتا ہے کہ ان کی کیپیسٹی کیا ہے یہ مہاراشٹر میں تین نیتا کے اوپر مہاراشٹر کی جنتا کا وشواس نہیں یہ بھی ان کو پتا ہے کر کے وہ مہاراشٹر میں بار بار آتے کہ میں جب تک جاؤں گا نہیں تب تک یہاں پہ سدھار ہوں گا نہیں کر کے وہ بار بار یہاں پہ آتے ایسا اس کی شروعات کافی پہلے سے ہوئی ہے کہ جو بھی نیتا ہے ان کا مو بند کرنے کے لیے یا ان کو تکلیف دینے کے لیے ایجنسی کا غیر استعمال جو کیا جا رہا ہے یا اور یہ غیر استعمال سے مہاراست بھی نہیں ہے آپ دلی میں جاؤ آپ کےجریوال جی صاحب سے لے کے ان کے اوپر بھی جھوٹے الزام ڈال کے ان کو تکلیف دینے کا کام پشچم بنگال میں آپ جائیے ویسٹ بنگال میں وہاں پہ ممتا دی جو ان کے سہیوگی ان کو ایجنسی کے دوارہ ان کو تکلیف دینے کا کام یا راجستان میں اس پرکار کا کام یا ایجنسی کا گیر استعمال جو حساب سے ہو رہا ہے اس کے پہلے اس پرکار کا پر استعمال اس ایجنسی کا ایڈیو سی بی آئی کا کبھی نہیں ہوا لیکن یہ تین ساڑھے دن چار سال میں اس پرکار کا گیر استعمال کر کے کس پرکار سے راج کی لابھ اٹھایا جا سکتا ہے اس کی پوری کوشش یہاں پہ چالو ہے دھنیہ